थकीत बिलासाठी कंत्राटदाराचं काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. हिवाळी अधिवेशनाआधी बंगल्यांची डागडुजी रखडली आहे आणि सध्या थकीत बिलांसाठी कंत्राटदारानं हे काम बंद आंदोलन सुरू केलेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी पराग ढोबळे. पराग, काय सांगाल, नेमकं आंदोलन कशा करता करण्यात येत आहे, घडलंय काय?
खरं तर कंत्राटदारांचे मागील वर्षी हिवाळी अधिवेशनात जे कामं केले होते त्याचे बिलं थकीत असल्यामुळे कंत्राटदारांनी कामावर बहिष्कार टाकलेला आहे. सध्या हिवाळी अधिवेशन जे आहे ते डिसेंबर महिन्यात होणार आहे आणि आता नोव्हेंबर सुरू असताना अजूनही बिलं न मिळाल्यामुळे अनेक कामं जे आहे ते त्यांनी बंद केलेले आहे. खरं तर अर्ध्यावर काम बंद केले आहे, म्हणजे काही डागडुजी सुरू झाली होती, मात्र त्यांना आशा होती बिलं मिळेल, पण ते मिळाले नसल्यामुळे त्यांनी आता कामावर बहिष्कार टाकलेला आहे. आणि एक महिन्यावर अधिवेशन असताना अशा सगळ्या परिस्थितीमध्ये कामावर बहिष्कार टाकल्यामुळे, कामं रखडल्यामुळे पुढच्या काळात अधिवेशनात काळामध्ये जेव्हा येणारे मंत्री असतील किंवा सचिव दर्जाचे अधिकारी असतात ते कुठं राहणार असा प्रश्न उपस्थित होता. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा ज्या आहे सध्या होऊ लागलेल्या आहे. कंत्राटदारांचं काम बंद असल्यामुळे पैसे जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत काम सुरू करणार नाही असा दबाव जो आहे तो सुद्धा निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो कंत्राटदाराकडून सुरू आहे.
नक्कीच धन्यवाद पराग दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय नागपुरात कंत्राटदारानं आंदोलन सुरू केलंय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.